कारण त्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या समोर प्रतिकृती असलेल्या संविधानाचं तोडफोड केली आणि ती तोडफोड करून त्याला पोलिसांनी फक्त अटक केली आणि त्याला जेलमध्ये टाकून त्याला चिकन बिर्याणी, बिअर, काय जे काय त्याला सोयी लागत असतील त्या तिथे पुरवण्यात येत आहे. परंतु 11 तारखेला आपल्या समाजातील लोकांना ही घटना माहिती झाल्यानंतर ते तिथं SP, त्या जिल्ह्याचे SP आणि कलेक्टर हे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घातला. परंतु समाजाची चळवळच एवढी आहे, आपल्या समाजामध्ये स्पिरिट एवढं आहे की ते थांबलं नाही. परभणीतील जनता बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आली आणि कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढण्याच्या उद्देशानं आले. परंतु मनुवादी विचाराच्या लोकांनी या पोलीस प्रशासनाला व जिल्हाधिकाऱ्यांना यांना काही गर्भित सूचना दिल्या का काय का असा शंका निर्माण व्हायला लागली. कारण त्यांनी त्या मंडळीला अमाप मारलं. त्यांनी ना मुली पाहिल्या, ना स्त्रिया पाहिल्या, ना दिवस पाहिला, ना रात्र पाहिली. एका स्त्रीला तर रात्री त्यांनी अटक केली. वास्तविक पाहता कायद्यामध्ये स्त्रीला रात्री अटक करता येत नाही, परंतु त्यांनी रात्री सुद्धा अटक केलेली आहे. म्हणजे असं या मनुवादी सरकारचं एक ध्येय आहे की संविधान सुद्धा त्यांना संपवायचं आहे. संविधान संपवलं म्हणजे त्यांना त्यांचा कायदा सुरू करायचा. आपला दलित समाज हा एवढा गाफील नाहीये. आज आपण शांततेने घेतोय, आज शांततेने आंदोलन आपण व्यवस्थित पार पडलंय. उद्या याच्यापेक्षाही प्रतिकारक व निषेधार्थ असा मोर्चा काढू की तिथं शासन व प्रशासन थकीत होईल व आपल्याला या मार्गानं, शांततेच्या मार्गानं आज आपण आपला मोर्चा इथपर्यंत आणला. आणि या निमित्तानं मी पुनश्च एकदा सूर्यवंशीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि.